अजित पवारांचे मुख्यमंत्रीपद केवळ शरद पवारांमुळेच हुकले? संजय राऊतांनी उलगडले त्यावेळचे सत्य. शरद पवारांच्या राजकीय भूमिका आणि अजित पवार यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या विषयावरून सध्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आले आहे. या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अतिशय सूचक आणि महत्त्वाचे विधान केले आहे. संजय राऊत यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जर शरद पवारांनी ठरविले असते किंवा त्यांच्या मनात असते तर अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नक्कीच झाले असते. ही गोष्ट त्या काळी पूर्णपणे अशक्य अशी नव्हती. राऊत यांनी त्यावेळच्या राजकीय परिस्थितीवर प्रकाश टाकताना सांगितले की तेव्हाची राजकीय समीकरणे वेगळी होती. त्या काळात प्रणव मुखर्जी हे राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होते आणि राज्यासह केंद्रात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला होता. मात्र त्यावेळी सरकार स्थापन करण्यासंदर्भातील चर्चा फारशी पुढे सरकू शकली नाही. संजय राऊत यांच्या मते जर त्याप्रसंगी शरद पवारांनी आपली भूमिका अधिक ठामपणे मांडली असती किंवा ताणून धरली असती तर कदाचित अजित पवारांना मुख्यमंत्रीपद मिळू शकले असते. परंतु शरद पवारांचा स्वभाव हा गोष्टी ताणून धरण्याचा नाही. ते नेहमीच राजकारणात संयम राखणे आणि समजूतदारपणाने वागणे पसंत करतात, असे निरीक्षण राऊत यांनी नोंदविले. आपल्या विधानाच्या शेवटी संजय राऊत यांनी एक मार्मिक टिप्पणी केली की राजकारणात केवळ ताकद असून चालत नाही, तर मुख्यमंत्री होण्यासाठी माणसाला नशिबाची किंवा भाग्याची देखील साथ असावी लागते.